पुणे सोलापूर महामार्गावर शेवाळेवाडी फाटा येथे प्रचंड वाहतूक कोंडी होत असून नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. शेजारीच पीएमटी बस डेपो असल्यामुळे शेकडो बसेसची ये जा सुरू असते. बस डेपो समोरील पंचर बंद करून त्या बस मांजरी फार्म येथून वळणे गरजेचे आहेत. तसेच शेवाळेवाडी फाटा चौक हा युटर्नसाठी शास्त्रीय दृष्टिकोनातून योग्य नसल्याने गेल्या काही महिन्यांपासून हा अपघातीचा केंद्रबिंदू बनला आहे. सिग्नलच्या वेळापत्रकात सुधारणा करणे, त्याचे काटेकोरपणे पालन होणे आणि वाहतुकीतील विस्कळीतपणा दूर करणे अत्यावश्यक आहे. या समस्यांबाबत भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस राहुल शेवाळे यांनी वाहतूक विभागाचे डीसीपी अमोल झेंडे यांना पत्राद्वारे कळवले आहे. यावेळी राष्ट्रीय महामार्ग पुणे विभागाच्या शाखेचे अधिकारी अतुल सुर्वे यांनी या समस्याचे लवकरच समाधान करण्यात येईल असे सांगितले.
पुणे सोलापूर महामार्गावर <clears throat> गेली अनेक दिवस या ठिकाणी वाहतुकीची प्रचंड कोंडी त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. मी आज ज्या ठिकाणी उभा आहे तो राष्ट्रीय महामार्ग आहे. या महामार्गावर प्रचंड वाहतूक त्या ठिकाणी असते. मोठी वाहनं असतात, छोटी वाहनं असतात, शालेय विद्यार्थी, त्याचप्रमाणे जवळच असलेला कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजार, त्यामुळे या परिसरामध्ये शेतकरीसुद्धा आपला माल घेऊन त्या ठिकाणी जात असतात. याशिवाय व्ही I Ps या रस्त्याला खूप मोठ्या प्रमाणावर असतात, परंतु या ठिकाणी बसवण्यात आलेले सिग्नल हे तंत्रशुद्ध नसल्यामुळं किंवा हा डिवायडर तंत्रशुद्ध नसल्यामुळं येथील नागरिकांना त्याचा नाहक त्रास होतोय. विशेषतः वाहनांची खूप मोठी लाईन आणि गर्दी सातत्यानं या ठिकाणी पाहायला मिळते आणि याचा फटका हा स्थानिक नागरिकांना आणि वाहनांना बसत आहे. आज आम्ही पुण्याचे वाहतूक विभागाचे जे डी सी पी आहेत अमोल झेंडे साहेब यांना विनंती करून त्या ठिकाणी याचसोबत पी डब्ल्यू डीचे अधिकारी आहेत, पुणे महानगरपालिकेचे अधिकारी आहेत, या संयुक्त सर्व अधिकाऱ्यांना या ठिकाणी बोलून ही वस्तुस्थिती आम्ही या ठिकाणी वाहतुकीची दाखवलेली आहे. आणि या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण रस्त्याच्या दुतर्फा झालेली आहेत, ही लवकरात लवकर काढली जावीत. इथला सिग्नल हा तंत्रशुद्ध रीतीने त्या ठिकाणी बसवण्यात यावा. जो डिव्हायडर या ठिकाणी आहे पंचर तो मोठा करण्यात यावा आणि या ठिकाणी कायमस्वरूपी एक ट्रॅफिक हवालदार त्या ठिकाणी ठेवला जावा आणि या परिसरातली वाहतुकीची समस्या कायमस्वरूपी सोडवली जावी अशी मागणी आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणि शेवाळवाडी आणि मांजरीतील सर्व ग्रामस्थांच्या वतीनं करतोय. आणि मला विश्वास आहे की निश्चित हे तिन्ही खाती मिळून लवकरच या बाबतीमध्ये कडक कारवाई करून या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय घेऊन नागरिकांना दिलासा देतील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आता तुम्ही या.
उपस्थित सर्व आज या ठिकाणी त्या शेवाळेवाडी चौकातील डी शेवाळवाडी चौकातील डिवायडर मोठा करण्याबाबत या ठिकाणी लोकांना अतिशय अडचणीचे या ठिकाणी बरेच बऱ्याच वेळा ॲक्सिडेंट होऊन लोकांचं मृत्यू पावलेले आहेत. त्या संदर्भात सर्वांनी पुढाकार घेऊन आम्ही गा गावातल्या लोकांनी पुढाकार घेऊन एक या चौकाबद्दल काहीतरी निर्णय व्हावा म्हणून सर्व सर्व अधिकाऱ्यांना पत्र दिलेले आहेत व त्याच्यावर कारवाई व्हावी अशी सगळ्यांची अपेक्षा आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण आहे, ते सुद्धा काढले जावं अशा पद्धतीची आमची मागणी आहे.
जे चालू आहे तुम्ही
हा, शेवाळी शेवाळवाडी येथील हायवेवरील अ, जो चौक आहे त्याची डिवायडर तोडून रुंदी वाढवायची मागणी आहे जनतेची. त्याप्रमाणे नॅशनल हायवेचे इंजिनियर पण हजर आहेत, त्याप्रमाणे ते पुढील कारवाई करतील. आम्ही बंदोबस्त पुरवू.
अतिक्रमण अतिक्रमण वगैरे सगळं काढा.
अतिक्रमण वगैरे काढायला स्थानिक लोकांच्या सहकार्य आणि पोलीस बंदोबस्त आणि नॅशनल हायवेचे अथॉरिटीचे संबंधित लोक आम्ही सहकार्याने काम करू.
राष्ट्रीय महामार्ग अ, पुणे विभागामध्ये शाखा अभियंता पदावर आहे अतुल सुर्वे. अ, राहुल शेवाळे साहेब आणि इतर अ, शेवाळवाडीचे जे ग्रामस्थ आहेत त्यांनी येथील अ, वाहतूक समस्येबद्दल आज इथं आम्ही आलेलो आहे सगळे. तर जो पंक्चर आहे शेवाळेवाडी फाट्याचा, त्या पंक्चरच्या प पंक्चर जो आहे आत्ता तो वाहतुकीसाठी कमी पडत आहे, तर दोन्ही बाजूनी पंक्चर रुंद करा अशी त्यांची मागणी आहे. त्यांनी तसं पत्र दिलेलं आहे आम्हाला. अतिक्रमणाचा एक विषय आहे, फुटपाथवरती जे अतिक्रमण झालेलं आहे त्या अतिक्रमण काढण्याबाबत सुद्धा निवेदन दिलेलं आहे. अ, तर आम्ही आता त्याबाबत संयुक्त कारवाई पुणे महापालिका अ, आणि आम्ही पोलीस प्रशासन एकत्र आम्ही त्याबाबत अ, दोन ते तीन दिवसामध्ये अतिक्रमण काढण्याबाबत व पंक्चरचा अंतर वाढवण्याबाबत अ, त्याबाबत आम्ही अ, तयारी करू, चालू करू काम करण्याबाबत.
साहेब या.